महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा अभियान 2011पासून चालू आहे सर, आणि 2011पासून चालू आहे, पण असं GR आलेला आहे 10/9/2020च्या लेटरमध्ये की हे जे अभियान आहे ह्याला खाजगीकरण करायचं सर. पण आमचं म्हणणं आहे सर्व महिलांचं की आम्हाला खाजगीकरण नको, आमचं अभियान जसं आहे तसंच आम्हाला चालवायचं आहे सर. सर, आमच्या ह्या अभियानामुळे आमच्या ज्या कर्मचारी लोक आहेत त्या कर्मचाऱ्यामुळे आम्हाला आज महिला कोण आहे ते आमचं आम्हाला स्वतः माहीत झालं सर. आजपर्यंत महिला आम्ही फक्त चूल आणि मुलंच सांभाळायचे, पण आज ह्या उमेद अभियानामुळे आम्हाला मी स्वतः कोण आहे आणि माझं माझ्या कुटुंबामध्ये स्थान काय आहे, माझं समाजामध्ये स्थान काय आहे ते आम्हाला उमेद अभियानाच्या कर्मचाऱ्यांनी शिकवून दिलेलं आहे सर. सर, आमची एवढीच इच्छा आहे महिलांची की आमचं अभियान जसं आहे तसंच पाहिजे.
आमचा या मूकमोर्चाचा मुख्य उद्देश हेच आहे की आमचं जे अभियान आहे उमेद अभियान याचं खाजगीकरण झालं नाही पाहिजे. आमचं अभियान पूर्वी जसं चालू होतं त्याच पद्धतीनं चालू राहिलं पाहिजे आणि आमचे जे कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांना म्हणजे बंद नाही केलं पाहिजे, तर आमचे कर्मचारी कामावरती राहिले पाहिजे, कारण आमच्या कर्मचाऱ्यामुळेच आम्हाला योग्य मार्गदर्शन मिळते आणि आमचे जे निधी थांबलेले आहे ते सर्व निधी लवकरात लवकर महिलांना यावे आणि सर्वांचं म्हणजे सर्व कर्मचारी तसेच आमच्या ज्या महिला कर्मचारी आहेत त्यांचेसुद्धा पेमेंट व्हावं. आणि मेन मुख्य हेच आहे सर की या अभियानाचं खाजगीकरण झालं नाही पाहिजे.